अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच मंगळवार. आजचा हा मंगळवार इतर मंगळवारांपेक्षा अत्यंत विशेष आणि महत्त्वाचा आहे, कारण आज श्रावणातील दुसरा दिवस आहे आणि याच पवित्र श्रावण महिन्यातील आजचा पहिला मंगळवार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, देवधर्माचे कार्य करण्यासाठी, दानासाठी किंवा धार्मिक स्थळी जाऊन जे आपण पुण्याचं काम करतो, हे पुण्याचं काम करण्यासाठी हा श्रावण महिना विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात महादेवांच्या सेवेला, गणपती बाप्पांच्या सेवेला, पार्वती मातेच्या सेवेला आणि त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंच्या सेवेला विशेष महत्त्व दिले जाते. खरं तर मी बऱ्याच व्हिडिओंमध्ये श्रावणाचे असंख्य उपाय आणि सेवा सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावण मासातील आज असणाऱ्या मंगळवारचा एक खास उपाय सांगणार आहे. फक्त मंगळवारी रात्री झोपताना तुम्हाला ही एक सेवा करायची आहे, म्हणजे हा एक मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राने तुमचं भाग्य चमकायला लागेल. श्रावणातील मंगळवारी जर तुम्ही ही एक सेवा केली तर तुमच्या जीवनामध्ये त्याचं असंख्य पटीने तुम्हाला पुण्य लाभेल. बऱ्याच वेळा काय होतं की <clears throat> आपण बघतो जेव्हा श्रावण महिना असतो तर श्रावण महिन्यामध्ये असंख्य लोक जे आहेत ते असंख्य लोक धार्मिक स्थळी जातात, मोठमोठी मंदिरं जी असतात तिथे जातात, तिथे जाऊन देवधर्मांचं दर्शन करतात किंवा पुण्याची कामं करतात, दान करतात, बऱ्याच गोष्टी करतात. आपली खूप इच्छा असते पण आपल्याला तिथे जाणं शक्य होत नाही. मग श्रावण महिन्यात आपण घरच्या घरी जरी असे काही सेवा आणि असे काही उपाय केले तरीही आपल्याला तेच पुण्य लाभतं, तरीही आपल्याला त्याचं तितकंच फळ लागतं. मग आता श्रावण मासातील आज असणाऱ्या मंगळवारचा हा एक शेवटचा उपाय तुम्हाला सांगत आहे. रात्री झोपण्यापूर्वी अगदी 12च्या आत तुम्ही कधीही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. याच्यासाठी तुम्हाला हिरवे मूग लागणार आहेत. बरोबर मोजून तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत 21 दाणे. काळे मूग नाही, हिरवे. हिरवे आणि काळे असे दोन मूग असतात जे बाजारामध्ये भेटतात, ते हिरवे मूग असतात आणि बऱ्याच वेळा आपण घरी पिकवतो ते काळे असतात. तर तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत, ठीक आहे. 21 मूग एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती थोडंसं तुम्हाला अत्तर घालायचं आहे. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. ऑलरेडी जर दिवा पेटलेला असेल म्हणजे पेटता असेल तर वेगळा दिवा लावण्याची गरज नाही, तोच दिवा जो आहे तो पेटता ठेवा. आता काय करायचं, सगळ्यात पहिले देवघराच्या समोर बसायचं, दोनही हात जोडायचे, मनात एक इच्छा धरायची, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गणगणपते नमो नमः, ओम गणगणपते नमो नमः. एक 5-10 मिनिटं गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. त्याच्यानंतर वाटीमध्ये जे 21 मूग घेतलेले आहे त्यावरती अत्तर स्प्रेड करून एक मुगाचा दाणा या 3 बोटांमध्ये पकडायचा. बरोबर, या 3 बोटांमध्ये हा मुगाचा दाणा पकडायचा आणि जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा विघ्न संपवणारा, इच्छापूर्ती करणारा, संकटांचा नाश करणारा गणपती बाप्पांचा मंगळवारचा सिद्ध मंत्र आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित ऐका. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ती नाही तर मंगलमूर्ते, ठीक आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि हा मुगाचा दाणा गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अर्पण करायचा. फोटो असेल तर फोटोच्या समोर ठेवायचा. पुन्हा दुसरा हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा, पुन्हा मनात एक इच्छा धरायची आणि त्यानंतर पुन्हा जो मंत्र सांगितलेला आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा पुन्हा एकदा मंत्र म्हणायचा आणि तो मुगाचा जो दाणा आहे तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा. असे घेतलेले 21 दाणे आहेत. हे 21च्या 21 दाणे 21 वेळा एक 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 मंत्र म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती किंवा गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> एक 5 मिनिटंभर तिथे 5 म्हणजे स्वतःचे एक डोळे बंद करून 5 मिनिटंभर शांत मनाने तिथे बसा आणि 5 मिनिटं बरोबर झाले की त्यानंतर ते 21 मुगाचे दाणे जे आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहे ते एका लाल रंगाच्या कापडात किंवा सफेद रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये काढून घ्या. आता याची एक छोटीशी पोटली तयार करा. म्हणजे त्या कापडामध्ये हे मुगाचे 21 दाणे ठेवा, त्याला घट्ट गाठ मारा आणि त्यानंतर आपलं जे गणपती बाप्पांची मूर्ती फोटो असेल त्यांच्यावरून ही 21 वेळा 21 मुगांची जी पोटली आहे ती अशी ओवाळा, गोलाकार पद्धतीने ती ओवाळा. ओवाळून झाली 21 वेळा की त्याच्यानंतर ही पोटली रात्री झोपताना आपल्याला आपल्या उशीखाली ठेवायची. जिथे तुम्ही झोपणार असाल तर तिथे ती उशीखाली फक्त आपल्या ठेवून द्यायची आहे. ठीक आहे. याने तुम्हाला शांत झोप लागेल, कुठलेही स्वप्न पडणार नाही, मनात काही भीती येणार नाही. बऱ्याच वेळा डोक्यात खूप टेन्शन असतं, विचार असतात, तर ते कुठेतरी समाप्त होईल आणि मनातील विचार कुठेतरी थांबतील. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर सगळ्यात पहिली ही पोटली सोडायची म्हणजे खोलायची, त्यातील एक मुगाचा दाणा बाहेर काढायचा आणि तो आपल्या अंघोळीच्या पाण्यात घालायचा आणि त्या पाण्याने स्वच्छ सुंदर आपलं स्नान करायचं. याने आपल्याला कोणाची बाधा लागलेली असेल, कुणी नजर लावलेली असेल, तांत्रिक गोष्टी, तांत्रिक काही दोष असतील, वास्तुदोष असतील तर त्यातून आपलं निवारण होईल आणि आपलं जे शरीर आहे ते संपूर्णपणे पवित्र होईल. ठीक आहे. याच्यानंतर स्वच्छ स्नान आपलं जे काही सकाळचं असतं हे सगळं आवरलं की त्यानंतर राहतील 20 मुगाचे दाणे. हे 20 मुगाचे जे दाणे आहेत हे असेच बांधून ठेवा. तुम्ही देवघरातही ठेवू शकतात, किंवा जवळही ठेवू शकतात. दिवसभर तुम्ही ते जवळ किंवा देवघरात ठेवा, मात्र रात्री झोपताना ते उशीखाली ठेवा. आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा उशीखाली काढून फक्त त्यातील एक तांदळाचा सॉरी एक मुगाचा जो दाणा आहे तो अंघोळीच्या पाण्यात घालायचा. म्हणजे आज मंगळवारपासून ही सेवा सुरू केली तर कंटिन्यू 21 दिवस ही पोटली जवळ ठेवायची आहे. रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे, दिवसभर ती आपल्या जवळ किंवा देवघरात ठेवायची आहे आणि सलग 21 दिवस तुम्हाला रोज यातील एक एक दाणा म्हणजे एक एक मुगाचा दाणा अंघोळीच्या पाण्यात घालायचा आहे. याने कुठलीही बाधा, कितीही मोठी बाधा असेल तर ती समाप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये एक सकारात्मकता येईल, कुणाची नजर लागणार नाही किंवा कितीही मोठा दोष असेल तर तो समाप्त होईल. 21 दिवसात तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. संपूर्णपणे जे दोष रात्री तुम्हाला म्हणजे काही स्वप्नदोष किंवा सतत भीती जे काही होतं ते सगळं नष्ट होईल, सगळं समाप्त होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, विशेष महत्त्वाचा आहे, आवर्जून करा.